कर्जबाजारीपणा, नापिकी आणि आर्थिक तणावानं त्रस्त तरुण शेतकऱ्यानं जीवन संपवले. या घटनेचा धक्का वडिलांना इतका जबरदस्त बसला की त्यांचा दोन दिवसात मृत्यू झाला आणि या दुःखानं आईला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. राहुल भीमराव बेदरे, वयवर्ष सत्तावीस, हा तरुण शेती आणि मजुरी खर करून घरखर्च भागवत होता. पण सततच्या नापिकीनं आणि वडिलांच्या आजारपणानं तो नैराश्यात गेला आणि दहा जून रोजी शेतातील झाडाला गळफास घेऊन त्यानं जीवन संपवलं. त्याच्या मृत्यूचा धक्का वडील भीमराव बेदरे यांना सहन न झाल्यानं दोन दिवसांनी बारा जून रोजी त्यांचं निधन झालं. मुलाचं सोमवारी निधन झाले. मंगळवारी अंत्यविधी करण्यात आला. वडिलांना भीमराव हृदयविकाराचा झटका आला. आज सकाळी चार वाजता त्यांचं निधन झालं. दोघांच्या निधनानं पत्नी शोभाबाई देव बेदरे यांना अस्वस्थ झालं. त्यांनाही हृदयविकाराचा झटका आल्यानं खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सुदैवानं त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे, त्यामुळे त्यांना पतीच्या अंतिम दर्शनाला येता आलं नाही. भीमराव यांनी शेतीवर दोन्ही मुलींचं लग्न केले. एकाच कुटुंबातील दोघांच्या निधनानं गावावर शोककळा पसरली आहे.